साभा है। साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे साप दिसल्यास त्यास मारू नका जवळील सर्पमित्राला बोलवा व पर्यावरणाची हानी टाळा असे आवाहन सर्पमित्र नदीम शेख यांनी केले तालुक्यातील लाख पडेगाव येथे मांडूळ जातीचा साडेतीन फूट लांबीचा बिनविषारी साप पकडण्यात आला तसेच विषारी व बिनविषारी साप पकडून ते निसर्गाच्या स्वाधीन केलेले आहेत नमस्कार मित्रांनो मी सर्पमित्र नदीम शेख काल रात्री आपण लाख तरलेला रेड सँड पोहो आहे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे असता लोकांची अंधश्रद्धा असते की याला दोन तोंड असतात दोन तोंड नसतात कारण याला शेपूटचा भाग आणि तोंडाचा भाग सेम दिसतो म्हणून लोक त्याला तो तोंडी असं म्हणतात आणि याची मार्केटमध्ये काही करोड रुपयांनी किंमत आहे असं लोक सांगतात असं काही नसतं ही सगळी अंधश्रद्धा आहे याच्या प बळी पडू नका तुम्ही असा सापकुढं दिसला तर मारू नका जवळील सर्पमित्राला कॉल करा आणि ती सर्पमित्र त्याला घेऊन जातील आणि पर्यावरण ठिकाणी रिलीज करतील तुमचा मोबाईल नंबर सांगा ना आमचा नाव मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस बासष्ट चौतीस बावन्न तुम्ही आता लोकांची भावना आहे साप दिसला का लोक मारतात तर तुमचं एक तुम्ही काय संदेश देणार लोकांना साप हा शेतकरीचा मित्र असतो सापाला मा मारू नका कोणी साप आढळल्यास स सा, सर्पमित्राला जवळील सर्पमित्र असेल त्याला कॉल करायला लावा आणि ते सापाला घेऊन जातील आता याचं काय करणार तुम्ही आता याला आपण सोडून देणार पर्यावरणामध्ये सोडून देणार दोन तोंड आहे साहेब नाही नाही दोन तोंड